शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्यामुळे भाजपात घबराट निर्माण झाली आहे. केंद्रीय भाजपा आता अख्खी कामाला लागल्याची चर्चा दिल्लीतून सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंनी दिल्लीत जाऊन असं नेमकं काय केलं, केंद्रीय भाजपा पुरती घाबरली? जाणूया अवघ्या पुढच्या दोन मिनिटांमध्ये नेमकं दिल्लीत घडलंय काय. मित्रांनो, उद्धव ठाकरे हे सहा, सात आणि आठ ऑगस्ट रोजी दिल्लीच्या दौऱ्यावरती होते. महाराष्ट्रासह दिल्लीचं या दौऱ्यावरती लक्ष लागून राहिलं होतं. उद्धव ठाकरेंचं दिल्लीत महत्त्वपूर्ण जंगी स्वागत झालं आणि ठाकरेंच्या भेटीगाठी सुरू झाल्या. ठाकरे दिल्लीत पोहोचताच भाजप नेत्यामध्ये मोठी घबराट सुरू झाली. याचं कारण म्हणजे त्याला एक महत्त्वाची किनार होती, केंद्रातील मोदी सरकार. आगामी काही दिवसामध्ये केंद्रातलं मोदी सरकार जाणार हे निश्चित आहे, असं संजय राऊतांनी गेल्या काही दिवसापूर्वी भाष्य केलं होतं. पुढील सहा महिन्यात केंद्रात नक्की सत्ताबदल होईल असंही त्यांनी म्हटलं होतं. या दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरेंनी महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करून काय करता येईल, पुढील केंद्रीय सत्तेमध्ये बदल कसा होईल यावर देखील आपली भाष्य केलं आहे. याला ती देखील महत्त्वाची किनार आहे. त्यानंतर महत्त्वाच्या विषयावरती म्हणजेच महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका. यावेळी उद्धव ठाकरेंनी मोदी सह नरेंद्र मोदींसह आता अमित शाह या दोन्ही नेत्यांना टार्गेट करण्यास सुरुवात केली आहे. देशाच्या राजकारणामध्ये दोघांना समोरासमोर टार्गेट करणारा एकच नेता देशाच्या राजकारणात सध्या पाहायला मिळत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे. कोणत्याही प्रकारची तमा न बाळगता प्रत्येक उत्तराला प्रत्युत्तर देण्यास उद्धव ठाकरे नरेंद्र मोदी आणि अमित शहांना घाबरत नाहीत. प्रत्येक वेळी महाराष्ट्रात आल्यानंतर वेगवेगळी उदाहरणे देऊन त्यांना त्यांच्या प्रतिक्रियेस तडीतोड उत्तर देण्यास ठाकरे पुढे आले आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ठाकरे विरुद्ध केंद्रीय भाजपा असा सामना पाहायला मिळेल आणि याची संपूर्ण दिल्लीमध्ये सविस्तर चर्चा झाली आहे. उद्धव ठाकरेंच्याच नेतृत्वात महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होतील असं देखील सध्या या बैठकीत ठरलं आहे. उद्धव ठाकरेंनी जर पुढे केलं तर महाराष्ट्रात भाजपाची वाताहत होईल, सोबतच अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना देखील जबरदस्त धक्का बसेल असं एकंदरीत या बैठकीत झालं आहे. त्यामुळे आगामी काळात महत्त्वाच्या घटना घडतीलच, परंतु उद्धव ठाकरे देशाच्या राजकारणात देखील भाष्य करतील, महाराष्ट्रात देखील सत्तांतर होईल असं सध्या राजकीय जाणकार मत व्यक्त करत आहेत. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा यशस्वी होईल का? आगामी काळात महाराष्ट्रात सत्तांतर होईलच, परंतु केंद्रात देखील उद्धव ठाकरेंच्या हातभाराने नरेंद्र मोदींच्या सत्तेला धक्का बसेल का? आपणही प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्रात पुन्हा उद्धव ठाकरे आक्रमक होऊ लागले आहेत.